नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारतात नवे नवे महामार्ग बांधले गेले पाहिजेत याच्यासाठी सगळीच सरकारं प्रयत्न करत असतात. विद्यमान केंद्रातल्या सरकारच्या कडून सुद्धा ते प्रयत्न सुरू आहेत आणि याआधी दहा वर्ष भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या नरेंद्र मोदींच्या सरकारनं ही भूमिका कायम ठेवलेली आहे आणि म्हणूनच देशात महामार्गांच्या साठी जमीन संपादन करण्याचं धोरण बदललं, त्या बदल्यात मिळणारा मोबदला बदलला आणि इतकंच नाही तर प्राप्त स्थितीमध्ये वेगवान महामार्गांची निर्मिती सुद्धा भारतात शक्य झाली. हे सगळं एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला मात्र महामार्गांच्यासाठी भूमी संपादन हा विषय सरकारांसाठी डोकेदुखीचा विषय ठरला होता. पण बाजारभावापेक्षा जास्त मोबदला मिळायला लागल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी जमिनी सहजगत्या मिळू लागल्या. पश्चिम महाराष्ट्रात येऊ घातलेला शक्तिपीठ महामार्ग हा मात्र आता यात वादात अडकताना दिसतोय. कोल्हापुरातल्या ज्या भागातून तो पुढे जातोय, किंबहुना मराठवाड्यातून सुद्धा तो ज्या भागातून पुढे जातोय तिथे तो सुपीक जमिनी बळकावतोय, किंबहुना सुपीक जमिनी ताब्यात घेतोय, अशा आक्षेपाच्या निमित्तानं या महामार्गाला विरोध सुरू झालाय. महामार्गाला सर्वपक्षीय विरोध आहे असं सांगितलं जात असलं तरी प्रामुख्यानं जे भाजपाचे विरोधक आहेत ते या विरोधाच्या अग्रणी दिसतायत. सर्वप्रथम राजू शेट्टी यांनी निवडणूक हरल्याच्या नंतर या विरोधाला अधिक बळकट करण्याचा प्रयत्न सुरू केलेला दिसतोय. तसं पाहायला गेलं तर राजू शेट्टी निवडणुकीच्या आधीपासूनच शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये बोलत होते. शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाऊ देणार नाही हा त्यांचा मुख्य काळजीचा मुद्दा होता. कोल्हापुरात हा मार्ग जातोय, या मार्गाच्या माध्यमातून कोल्हापूर ते माहूर, माहूर ते पुढे गोव्यापर्यंतचा रस्ता वेगवान होईल आणि नागपूरपासून गोव्यापर्यंत प्रवास सुकर होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. एका बाजूला समृद्धी महामार्ग महाराष्ट्रात झाला आणि त्यामुळे मुंबई ते नागपूर हे अंतर कमी झालं. मात्र अशा मोठ्या महामार्गांमुळे ग्रामीण भागातून जाणारी वाहतूक स्वाभाविकरित्या बदलली गेली. त्याचा ग्रामीण अर्थकारणावर सुद्धा थेट परिणाम झाला. महामार्ग अशा पद्धतीनं ग्रामीण अर्थव्यवस्थेला खीळ घालतात.
आणि त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेतलं एक महत्त्वाचं उत्पन्न हिरावून घेतात असा एका बाजूचा तर्क आहे. तर दुसऱ्या बाजूला देशाची वाढती लोकसंख्या, वेगवान दळणवळणाची गरज लक्षात घेता नवे महामार्ग गरजेचे आहेत, ही दुसरी बाजू. असं असताना शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधाची खरी कारणं कुठली आणि देशाच्या पायाभूत सुविधांमध्ये होणारे बदल ज्यांना नको आहेत त्यांच्या कारणांना काही तर्क आहेत का, हे आजच्या Lakshvedhीत आपण समजून घेणार आहोत. या चर्चेत आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अमर पाटील आत्ता जोडले गेलेले आहेत. या चर्चेतले इतर मान्यवरही थोड्याच वेळात आपल्या समोर असतील. मला पटकन अमर पाटील आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की अमर, आपण ज्या वेळेला शक्तिपीठ महामार्ग रोखलाच गेला पाहिजे असं म्हणत काढलेल्या मोर्चाचं कव्हरेज केलं, तुम्हाला त्यात नक्की विरोधाचं खरं काय कारण जाणवलंय?
हे राजकारणच असू शकतं सर, कारण शक्तिपीठ महामार्ग ज्या रस्त्या म्हणजे ह्याच्यातून एकोणसाठ गावातून जाणार आहे, फक्त पश्चिम महाराष्ट्रातले एकोणसाठ गावं नाही तर बरीच जण गाव आहेत, परंतु पहिल्यांदा सुरुवात कोल्हापुरात केली आणि कोल्हापुरातून कोणत्याही चांगल्या गोष्टीला विरोध होतो असं दिसतं. हे राजकारण असं मला वाटतं, कारण ह्या मोर्चामध्ये उबाठा गटाचे आणि काँग्रेस हे सोडले तर कोणी जास्त दिसले नाही. शेतकरी बंधू हे फार कमी होते, परंतु याचे नेतृत्व केले होते ते आमदार सतेज पाटील यांनी, त्यामुळे गर्दी होती मोर्चाला. त्याचबरोबर या मोर्चाला नवनिर्वाचित खासदार छत्रपती शाहू महाराज ही उपस्थित होते. थोडा वेळ का असेना तर खासदार माजी खासदार संभाजीराजे पण उपस्थित होते, परंतु सगळ्यात जास्त यामध्ये होते ते म्हणजे कॉम्रेड होते आणि त्याचबरोबर डाव्या आघाडीचे घटक पक्ष आणि काँग्रेस आणि जे महाविकास आघाडीतील पक्ष जास्त प्रमाणात होते. यामध्ये कुठल्याही प्रकारे सगळ्यात जास्त आता
मला एक एक खुलासा एक खुलासा अमर पाटील पटकन आपण करा की हा महामार्ग नक्की अशा कोणत्या भागातून जाणार आहे ज्यामुळे कोल्हापूरकरांना वेदना होत आहेत?
शिरोळ ते कागल, कागलमधून जास्त जातोय, शिरोळ तालुका आणि कागल तालुक्यातून हा रस्ता जातोय, महामार्ग जातोय, त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय अशी एक अवय उठवलेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय त्यांना सरकार मान काय असेल ती मोबदला देणार आहे, परंतु कमी मोबदला असेल असंही असल्याचे कारण सांगितले जाते. आणि काँग्रेस आणि डाव्या विचाराच्या माणसांनी हा आज मोर्चा नेतृत्व केलं आणि कुठेतरी राजकारणाच्या याच्यात जाऊन एका आमदाराला किंवा एका पालकमंत्र्याला कचाट्यात पकडण्यासाठी हा मोर्चा केला असं वाटतं. कागलमधून हा रस्ता जातो आणि कागलमधील माजी आमदार संजय बाबा गाडगे यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच लोकांना इथं आणलं गेलं होतं. त्यांच्याच नेतृत्वाखाली बऱ्याच जणांना सांगितलं गेलं होतं की हा मोर्चा कशा पद्धतीने होणार आहे. परंतु हा मोर्चा होत असतानाच महाविकास आघाडीतील घटक पक्ष आणि महाविकास आघाडी हेच नेतृत्व करताना दिसलं सर.
ठीक आहे अमर, आपण जोडलेले राहा. या चर्चेला पुढे नेत असताना मला पटकन ज्या विचारांच्या हेतूनं आणि ज्या उद्देशाच्या हेतूनं खरं तर हा सगळा मोर्चा निघाला त्यात एक अत्यंत Lakshvedhi वक्तव्य झालं, ते के पी पाटलांनी केलं आणि के पी पाटलांनी केलेलं वक्तव्य हे दारू पिण्याच्या संदर्भातलं आहे, ज्याचा खरं तर इथं काहीच संदर्भ या मोर्चात विकासाच्या कामात येत नाही, पण कुणाला काय बोलावं आणि कुणाला काय मांडावं याच्या संदर्भात बऱ्याचदा धरबंध सुटतो, कसा तो पहा.
आमचा तुमचा गरिबांचा पैसा जो जमा होतोय तो या मार्गावर खर्च करायचा कशासाठी? नागपूरहून थेट गोवा. अरे दारू प्यायला तिकडे कशाला भाड्यानं जाता, इकडे प्या की माप आहे, इथली दुकानं तरी चालतील गोरगरिबांची. केवळ दारू प्यायला. आणि म्हणून आमच्या शिवारातनं जाणारा हा रस्ता बंद पाडण्यासाठी काय आमचं प्रशासन आहे म्हणता गतिमान.
कपिल पाटील, माफ करा, के पी पाटील यांचं हे वक्तव्य आपल्या डोळ्याच्या समोर आहे, पण दुसऱ्या बाजूला याच चर्चेत आपल्या सोबतचे मान्यवर सुद्धा आता आपल्याला दिसू लागलेले आहेत. राजू शेट्टी आपल्या सोबत आहेत, स्वाभिमानीचे प्रमुख या नात्यानं आपल्या सोबत भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता प्रतिनिधी या नात्यानं नाथाजी पाटील आहेत आणि विवेक भावसार, माफ करा, आपल्या सोबत राजकीय विश्लेषक या नात्यानं जोडले गेलेले आहेत शिवराज काटकर. चर्चेला पुढे नेत असताना अशोक चव्हाणांना मराठवाड्यात सुद्धा काय निमित्तानं या शक्तिपीठाला, शक्तिपीठ महामार्गाला विरोध करावा असा वाटतो, एकदा ते ऐकू, मग राजू शेट्टींपर्यंत आपण पटकन पोहोचणार आहोत.
नाही, ते तर थांबवलं पाहिजे हेच माझं मत आहे. शक्तिपीठाचं काम आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये त्याला थांबवण्यात आलं आहे, त्याच नांदेडमध्ये थांबलं पाहिजे. विनाकारण लोकांच्या शेत शेती ही संपादनाची कारवाई होऊ नये, लोकांचा विरोध आहे त्याला. आणि मी यामध्ये सहमत आहे की ते लोकांचा विरोध असताना करणं चुकीचं आहे, त्यामुळे थांबलं पाहिजे असं माझं मत आहे. पण माझे मत तेच आहे. मी या बाबतीमध्ये शासनाशी बोलणार आहे आणि हे काम त्वरित थांबलं पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
आता पटकन आपण चर्चेसाठी राजू शेट्टी यांच्यापर्यंत पोहोचतोय. शेट्टी साहेब नमस्कार आणि स्वागत आपलं चर्चेमध्ये. माझा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचतोय असं वाटतं. मला पटकन याचा खुलासा करा की आजचा मोर्चा हा राजू शेट्टींच्या राजकीय पुनर्प्रतिष्ठापनेसाठी आहे का, होतो का, होता का?
जरा पत्रकारिता करत असताना राजकारणाच्या पलीकडे विचार करायला शिका, असा माझा आपल्याला सल्ला आहे.
जी.
कारण माझ्या राजकीय पुनर्वसनासाठी कोणा कोणाच्या मोर्चाची गरज नाही, काही नाही. जे काय करायचं ते मी निश्चितच करेन. आजचा मोर्चा हा सर्वपक्षीय होता आणि तो कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची शेती वाचवण्यासाठी होता. विकासाच्या नावाखाली जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांच्या जमिनी अनेक शेतकऱ्यांना भूमिहीन करून काढून घेता, त्यावेळी हे लक्षात घेत नाही की त्या जमिनीचा तुकडा भिजवण्यासाठी त्यांना आपली जमीन घरदार गहाण ठेवून जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर अंतरावरनं पाणी आणलेलं असतं, त्याला लाखो रुपये खर्च झालेले असतात. आणि मग अशा पद्धतीनं मेहनत करून सरकारच्या अनुदानाच्या शिवाय मेहनत करून जी जमीन बागायत केली ती तुमच्या एका निर्णयाच्या निर्णयानंतर एका लेखणीच्या फटकाऱ्यानिशी जर तुम्ही सक्तीचं भूसंपादन घेऊन काढून घेणार असाल तर त्या शेतकऱ्याला निश्चितच वाईट वाटतं. पण हा जो महामार्ग राज्य सरकार करू पाहतंय, कारण केंद्र सरकारचा याच्याशी काही संबंध नाही, हा राज्य सरकारचा महामार्ग आहे. हा महामार्ग होत असताना याच महामार्गाला समांतर असणारा कोल्हापूर नागपूर हा जो महामार्ग आहे, या महामार्गावर वाहतूक किती आहे त्याचा सर्वे केला का?
जी.
नुकताच हा महामार्ग पूर्ण झालेला आहे, त्याला हजारो कोटी रुपये खर्च झालेले आहेत. त्याच्यावर जे टोल नाके आहेत त्या टोल नाक्यावर अपेक्षित टोल जमा होतो का हे तपासलं का?
बर.
मग हजारो कोटी खर्च करून जो एक महामार्ग तयार झालेला आहे ज्याच्यावर अपेक्षित असं उत्पन्न मिळत नाही आहे, त्याला समांतर असणारा म्हणजे जास्तीत जास्त बावीस किलोमीटर आणि कमीत कमी तीन किलोमीटर या दोन रस्त्यामध्ये अंतर आहे. हा नवीन रस्ता करण्यासाठी आणि हे करत असताना आज शेतकऱ्यांचा विरोध यासाठी होतोय, विकासाच्या नावाखाली तुम्ही ज्यावेळी त्याच्या जमिनी काढून घेता त्यावेळी एका बाजूला समृद्धीला समृद्धी महामार्ग होत असताना तुम्ही बाजारभावाच्या चौपट आणि पाचपट रक्कम शेतकऱ्यांना देताय आणि त्याच महाराष्ट्रातल्या इतर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मात्र त्याच्या चाळीस टक्के मोबदला मिळत असेल तर एक तर जमीनच्या जमीन गेली आणि मग शेतकऱ्यांनी करायचं काय? तुम्हाला खरोखरच विकास करायचा आहे, तुमच्यावर भांडवल नाही म्हणून तुम्ही खाजगी क्षेत्रातून भांडवल घेता आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांना टोल वसूल करायला परवानगी देता.
जी
मग त्या टोलमध्ये शेतकऱ्याचा हिस्सा धरा ना, शेतकऱ्याच्या जमिनीचं मूल्यांकन करा, ते भांडवल धरा आणि त्याचा परतावा आयुष्यभर जोपर्यंत रस्ता आहे तोपर्यंत त्याला टोलच्या रूपाने मिळाला, त्या टोलमध्ये हिस्सा ठेवला, ते नाही का करत.
ठीक
विकास करायचा ना, पण विकास स्थानिकांना, भूमिपुत्रांना बेदखल करून त्यांचं त्यांचं वाटोळं करून विकास करू नका. म्हणजे विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांची थडगी बांधा आणि त्या थडग्यावर तुमचे मनोरे उभा करा, पण त्या मनोऱ्याखाली शेतकऱ्यांची थडगी दबलेली आहेत याचं भान कुठेतरी ठेवलं पाहिजे असं मला वाटतं.
ठीक आहे. राजू शेट्टी, आपण आता या तुमच्या भूमिका मांडत असताना जे वक्तव्य केलं त्यात काही प्रमुख मुद्दे अधोरेखित केलेत. मला पटकन या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता प्रतिनिधी असलेला नाथाजी पाटील यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. नाथाजी, आपण कृपया यावर अधिक स्पष्टपणे बोलावं. एन एच आय म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून जेव्हा रस्ते बांधले जातात तेव्हा दिला जाणारा मोबदला हा आत्ताच्या शक्तिपीठ महामार्ग बांधणीत जी भूमी संपादन होणार आहे त्यासाठी दिल्या जाणाऱ्या मोबदल्याच्या तुलनेत जास्त असतो. हा भेदाभेद टाळता येणार आहे का? एक. दुसरा मुद्दा, कोल्हापूर नागपूर जो विद्यमान महामार्ग अस्तित्वात आहे त्याच्यापासून अवघ्या बावीस किलोमीटरवर हा नवा मोठा शक्तिपीठ महामार्ग आणण्याची गरज का? या दोन प्रमुख मुद्द्यांवर राजू शेट्टींनी आपले आक्षेप नोंदवलेले आहेत. नाथाजी, आपलं उत्तर अपेक्षित करतो.
नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः या सगळ्या जय महाराष्ट्र या न्यूज चॅनेलवरती ही जी चर्चा शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भातली आपण आयोजित केली त्याबद्दल खरं तर मी आपल्या चॅनेलचं अभिनंदन करतो. आणि हे करत असताना जे शेट्टी साहेबांनी आता आपले काही जे मुद्दे मांडले, मग एन एचच्या या दराच्या संदर्भातले विषय असतील किंवा या महामार्गाची आवश्यकता काय या संदर्भातले जे विषय असतील, तर निश्चितपणानं या देशातलं दळणवळण सुधारलं तर समाज व्यवस्था सुधारते, समाजाचा निश्चितपणानं स्तर वाढतो. अशी एक संकल्पना घेऊन भारतीय जनता पार्टीचे सरकार ज्यावेळी स्थापन झालं त्यावेळी नितीन गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातले असतील, देशातले असतील अनेक चांगले रस्ते बनवण्याचा एक प्रकल्प या निमित्तानं हाती घेण्यात आला. आता आपण पाहतो वाहतुकीची कोंडी प्रचंड प्रमाणात होते. ही कोंडी होत असताना निश्चितपणानं लोकांची वेळ यामध्ये वाया जात असतो आणि हा वेळ वाया जाऊ नये यासाठी अनेक रस्त्यांची बांधणी ही देशभरामध्ये केली जाते. यातलाच एक समृद्धीचा महामार्ग आहे. आणि मग हे होत असताना जे पवनार ते पत्रादेवी हा शक्तिपीठ महामार्ग गेल्या एक वर्षापासून प्रस्तावित आहे, ह्या संदर्भातलं अधिसूचना निघाली मार्च दोन हजार चोवीस मध्ये, सात मार्च दोन हजार चोवीस ला ही अधिसूचना निघाली आणि त्यानंतर ही अधिसूचना केल्यानंतर जमीन अधिग्रहण करण्याचं जे काही काम आहे ते जमीन अधिग्रहण करण्याचं काम येत्या काही दिवसामध्ये सुरू होईल अशा पद्धतीची रचना या शक्तिपीठ महामार्गाच्या निमित्तानं करण्यात आली.
बर जी
परंतु गेल्या अनेक दिवसापासून इथल्या शेतकऱ्यांचा आणि इथल्या भूमिपुत्रांचा या रस्त्यासाठी असलेला विरोध पाहता यामध्ये पुनर्विचार करावा अशा पद्धतीची मागणी इथल्या सत्ताधारी पक्षाच्या म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल आणि अजित पवार साहेबांचा राष्ट्रवादी गट असेल, तर कोल्हापूर जिल्ह्यातले या सगळ्याचे प्रतिनिधी आता मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरती हा प्रयत्न करत आहेत की निश्चितपणाने या रस्त्याचा पुनर्विचार व्हावा. आता आपण रस्त्याच्या दराबाबतचा किंवा त्याच्या मोबदल्याबाबतचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की साहेबांनी या
जी बिलकुल बिलकुल नाथाजी, आपण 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 आत्ताच्या घडीला चर्चा करत असताना हा जो महत्त्वाचा मुद्दा मांडला त्याला एकदा अधोरेखित करूया. तुम्ही रस्त्याचा पुनर्विचार व्हावा असं म्हणालात, याचा सोपा अर्थ हा रस्ता बांधू नये असा आहे की त्याच्या धोरणात बदल व्हावा असा आहे?
हा या सगळ्या संदर्भात ज्यावेळी कोल्हापूरचे सगळे लोकप्रतिनिधी, मग ते अन्य सगळ्या पक्षांचे असतील, फक्त मी सत्ताधारी पक्षाचेच आहेत असं म्हणत नाही, मग शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, शेतकरी संघटनेचे असतील, राजू शेट्टी साहेब असतील, कम्युनिस्ट पार्टीचे लोक असतील, ही सगळी मंडळी सातत्यानं या रस्त्याच्या विरोधामध्ये, रस्त्याच्या विरोधात म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या जमिनी जातात या सगळ्याच्या विरोधामध्ये सातत्यानं या संदर्भातल्या चर्चा करतायत. सर्वसाधारण आपण पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या या शेतकरी पट्ट्यामध्ये आपल्या इकडे विभागामध्ये अल्पभूधारक शेतकरी आहेत ही वस्तुस्थिती खरी आहे, सर्वांच्या सुपीक जमिनी आहेत ही वस्तुस्थिती खरी आहे.
जी.
आणि ज्यावेळी या रस्त्याच्या बांधणीसाठी ज्यावेळी अन्य लोकांचा विरोध व्हायला लागला किंवा याच्या संदर्भात चर्चा व्हायला लागल्या त्यावेळी या रस्त्याच्या बांधणीबाबत पुनर्विचार करावा अशा पद्धतीची गोष्ट आपण पाहिलं असेल गेल्या अनेक दिवसांमध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब असतील, या विभागाचे माजी खासदार संजय मंडलिक असतील, या विभागाचे इकडचे काम करणारे आमदार प्रकाश आबिटकर असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, ही सगळी मंडळी मुख्यमंत्र्यांच्याकडे या रस्त्याचा पुनर्विचार करावा यासाठी प्रयत्नशील आहेत.
जी ठीक,
आपण गेल्या दोन चार दिवसातल्या वृत्तपत्रातल्या किंवा अन्य चॅनलमधल्या जर बातम्या पाहिल्या असतील तर यामध्ये त्यांनी स्पष्टपणानं नमूद केलंय की मुख्यमंत्र्यांना निवेदनं या मंडळीने दिलेली आहेत.
बर, ठीक आहे.
आणि त्यामुळे
मग नाथाजी नाथाजी आपण आपण एवढी सगळी भूमिका मांडत असताना मला खरा तर एक प्रश्न पटकन आपल्याला विचारायचा आणि त्यानंतर मी परत राजू शेट्टी साहेबांपर्यंत पोहोचणार आहे. आजच्या मोर्चात मग भाजपवाले किती जण होते?
हा आजच्या मोर्चामध्ये सर्व पक्षीय, राजू शेट्टी साहेब म्हणाले तसं सर्व पक्षीय मंडळी ही आजच्या मोर्चामध्ये, आजचा मोर्चा सर्व पक्षीय मंडळींनी आयोजित केलेला होता. आपण कदाचित पाहिलं असेल, आपल्याला काही फुटेज मिळाले असतील तर भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आणि विद्यमान विद्यमान नेते कागलचे शाहू कारखान्याचे संस्थापक चेअरमन माननीय समरजित सिंह घाटगे हे आजच्या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. माननीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे आजच्या मोर्चामध्ये आलेले होते. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये हा आजचा मोर्चा एकूण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. परंतु अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कदाचित आज मगाशी आपले जे प्रतिनिधी आहेत अमर पाटील साहेब, ते म्हटले की यामध्ये नेतृत्व हे एनडीए आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या अनेक मंडळींनी केलं, ते आज फ्रंट लाईनला होते, तर ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु समरजित घाटगे यांनी गेल्या अनेक दिवसापूर्वी या मोर्चा या सगळ्या प्रक्रियेमध्ये मोर्चामध्ये सहभागी व्हा अशा पद्धतीचं आवाहन केलेलं होतं आणि या मोर्चामध्ये आज ते काही काळ उपस्थिती झालेले होते.
बर ठीक आहे.
त्यामुळे लोकभावनेचा आदर हा
बर, आता पटकन एकदा मग आता एकदा पटकन शेट्टी साहेबांपर्यंत पोहोचू आणि शिवराज काटकर राजू शेट्टींच्या बरोबरच्या चर्चेच्या नंतर मी आपल्यापर्यंत येतो. मला राजू शेट्टींना आता विचारायचं आहे, कोल्हापुरात टोलच्या संदर्भात सुद्धा एक सर्वपक्षीय आंदोलन उभं राहिलेलं आपण पाहिलेलं आहे. आत्ताच्या घडीला शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सुद्धा तिथे सर्वपक्षीय आंदोलन उभं राहताना दिसतंय. मग प्राप्त स्थितीत जर सगळेच जण एकत्रितरित्या ही भूमिका मांडतायत तरीही हा महामार्ग रेटून पुढे नेला जातोय असं आपल्याला वाटतं आहे का?
असं वाटतंय. त्याचं कारण आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षामध्ये काही गोष्टी आणून दिल्या, तिथं पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ सदा होते. एका बाजूला हरकती सरकारनं मागवल्या, हजारो हरकती शेतकऱ्यांनी घेतल्या, पण त्या हरकतीची सुनावणी व्हायच्या आधीच पुन्हा अधिसूचना का काढली? मग हा हरकतीचा फारस कशासाठी? म्हणजे एकतर हरकत घेतली आम्ही, ते तुमची हरकत फेटाळलेली आहे, तुम्ही तुम्हाला आम्ही तुमच्या हरकतीचा विचार करणार नाही असं तरी सांगायला पाहिजे होतं किंवा सुनावणीला बोलावायला पाहिजे होतं. पण त्याच्याऐवजी पुन्हा अधिसूचना काढायची, शेतकरी स्वीकारत नसतील तर त्याच्या घरावर चिकटवायचं, हे उद्योग कशासाठी? म्हणजे काही करून हा महामार्ग आमच्यावर लादायचाच आहे. आणि मग कुणासाठी? काही ठेकेदारांना पोचण्यासाठी हा निर्णय होतोय का? कारण आम्ही ऐकलंय की समृद्धीमध्ये समृद्धी महामार्गामध्ये अनेकांची आर्थिक समृद्धी निर्माण झाली.
जी,
आता या मार्गातून अनेकांना आर्थिक शक्ती मिळणार आहे का? पण शेतकऱ्यांचा बळी घेऊन हे करणार आहेत का? हा सवाल आहे.
या या आरोपाला पटकन एकदा भारतीय जनता पार्टीनं उत्तर द्यायला पाहिजे.
आणि स्वतःचा प्रश्न
राजू शेट्टींचा हा आरोप आत्ताच्या चर्चेत दोनदा आलेला आहे आणि शिवराजजी माफ करा, आपल्यापर्यंत पोहोचतोच मी, थोडा वेळ कमी पडतोय आपल्यापर्यंत पोहोचायला, पण मला एकदा तात्काळ भारतीय जनता पार्टीकडून या प्रश्नाचं उत्तर लागेल की ज्या पद्धतीनं समृद्धीतून काही जण गब्बर झाले असा आरोप होतो, त्याच पद्धतीनं या शक्तीपीठ महामार्गाचे काही वेगळे लाभार्थी आहेत का जे राजू शेट्टी सांगतायत?
काही असण्याची काही आवश्यकता नाही. खरं तर हे सरकार शेतकऱ्यांच्यासाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांच्यासाठी आणि भूमिपुत्रांच्यासाठी नेहमीच काम करत आलेलं आहे. आपल्याला कदाचित माहिती असेल की आज संध्याकाळी पाच वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून शेतकऱ्यांच्यासाठी पीएम किसानचा हा सतरावा अठरावा हप्ता आज आपल्याला शेतकऱ्यांसाठी देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं भलं करण्याच्या उद्देशाने हे सरकार काम करतं ही वस्तुस्थिती आहे. परंतु सर्वसाधारणपणे हे काही लाभार्थी होणार आहेत का किंवा शेतकऱ्यांच्या डोक्यावरती पाय ठेवून हे शक्तिपीठ महामार्ग होणार आहे का, हा होणारा जो काही आरोप आहे तो मला त्या आरोपामध्ये तथ्य वाटत नाही. याचं कारण असं की शेतकऱ्यांच्या बरोबर जाणारं हे सरकार आहे आणि त्यामुळे आपल्यासारख्या सर्व शेतकऱ्यांच्या विचाराचा आदर करून कदाचित या शक्तिपीठ महामार्गाच्या बाबतीतला निर्णय हा निश्चितपणानं शेतकऱ्यांच्यासाठी सकारात्मक होऊ शकेल अशी मला अपेक्षा वाटते आणि आशा आशा वाटते.
बर ठीक आहे, पटकन आता शिवराज काटकर यांच्यापर्यंत पोहोचूयात. शिवराजजी नमस्कार आणि आपलं स्वागत चर्चेमध्ये. माझा आवाज आपल्यापर्यंत नीट येतोय?
पोचतोय पोचतोय आवाज.
पटकन आपण कृपया सांगावं, आजच्या सर्वपक्षीय मोर्चाच्या मागे खरं डोकं कोणाचं आहे?
नाही, डोकं कुणाचं हा मुद्दा नाही आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की जर प्रत्येकानं आपलं डोकं यामध्ये दाखवलं नसतं तर ते अडचणीत आले असते, कारण चार महिन्यावर विधानसभा आहे. माझ्या दृष्टीनं राजू शेट्टी जे म्हणाले ते तो मुद्दा बरोबर आहे आणि राजकारणाच्या पलीकडे या गोष्टीकडे काही गोष्टींच्या बाबतीत विचार केला पाहिजे जो होत नाही आहे आणि त्यामुळे आत्ताची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुळात झालेलं असं आहे की नागपूर रत्नागिरी किंवा नागपूर कोल्हापूर हा जो महामार्ग आहे त्याला कुठेही लोकांनी विरोध केलेला नाही किंवा सहापदरी रस्ता जो Pune बेंगलोर रस्ता आहे तो सहापदरी करण्याला सुद्धा कागलमध्ये असो किंवा कुठेही असू दे कुणी विरोध केलेला नाही. इंडस्ट्रियल कॉरिडॉर उभा होणार उभा करण्या केला जाणार आहे, त्यासाठी सुद्धा भविष्यात जमिनी लागणार आहेत, त्यालाही कुणी विरोध केलेला नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की जो चौपट मो मोबदला केंद्राच्या धोरणाप्रमाणे दिला जातो तो राज्य सरकार देणार नाही आहे. हा एक मोठा मुद्दा आहे जो शेतकऱ्यांना इथल्या विरोध करण्यासाठी कारणीभूत ठरलेला आहे. कारण ज्या ज्या भागातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्वी गेल्या त्या भागातल्या शेतकऱ्यांनी विरोध केला नाही, कारण त्यांना महामार्गाच्या कामामध्ये पुरेसा मोबदला मिळाला होता आणि त्या बदल्यात काही जणांनी बाहेरच्या बाजूला जमिनी खरेदी करून आपले आपली गेलेली जमीन पुन्हा टिकवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे.
बिलकुल शिवराज काटकर, हाच एक कळीचा मुद्दा आहे.
इथला
थोड्या वेळापूर्वी राजू शेट्टींनी पण यावर प्रकाश टाकला होता. मला यातला जरा थोडासा खुलासा आणखीन अपेक्षित आहे आणि आपण राजकीय विश्लेषक पत्रकार या नात्यानं त्यावर अधिक आकडेवारीनं बोलावं. ज्या वेळेला राष्ट्रीय स्तरावरील महामार्ग बांधणीचं महामंडळ किंवा त्यांचं खातं एन एच ए आय याच्या माध्यमातून जमीन अधिग्रहण केलं जातं, त्या भूमी अधिग्रहणात मिळणारा मोबदला इथे राज्य पातळीवर देता येणं शक्य नाहीये का? स्वाभाविक आहे, राज्याची तिजोरी आणि देशाची तिजोरी याच्यात थोडा फरक असणारच. शिवराजजी.
नाही, त्याचा त्याचा मुळात यामध्ये विचार असा केला पाहिजे होता की ही पिकाऊ जमिनीतून जाणारा हा महामार्ग आहे, याचा विचार प्रकल्प अहवाल तयार करताना केला पाहिजे. एक त्याची अधिसूचना जारी करताना या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे होता.
आणि जी घाई झालेली आहे ती आत्ता जे माघार घेण्याचा प्रयत्न सुरू आहे या प्रकरणातून, त्याचं कारण राजकीय लोकसभा निवडणुकीनंतर जी राजकीय परिस्थिती बदललेली आहे, या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी भाजपला सुद्धा चांगलं यश मिळालेलं आहे, शिंदे गटाला सुद्धा चांगलं यश मिळालेलं आहे, त्यांचेही खासदार निवडून आलेले आहेत.
बिलकुल. जी.
त्यामुळे अशा वेळी हा विरोध नसावा किंवा हा विरोध आपल्याला पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात पाय होऊ देणार नाही, हा एक बाजूने विचार आहे. आणि दुसऱ्या बाजूने असं आहे की नेत्यांना एक मुद्दा आवश्यक होता जो शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राह उभा राहण्यासाठी, जो महाविकास आघाडीच्या हाती आयताच आलेला होता.
जी
राजू शेट्टींचं जे आंदोलन आहे हे शेतकरी नेत्याचं आंदोलन आहे, त्यामध्ये राजकारण बघण्यापेक्षा त्यांची भूमिका ही शेतकऱ्यांच्या बाजूची या दृष्टीनं सुद्धा त्याकडे बघितलं पाहिजे. कारण जो मुद्दा राजू शेट्टी मांडतायत तो राजकीय पक्षांनी मांडलेला नाही. आणि जर हा महामार्ग करायचा असेल तर तिथल्या शेतकऱ्यांना समजून घेऊन आणि त्यांना आवश्यक असणारा मोबदला देऊन जर तो झाला तर कदाचित विरोध सुद्धा होणार नाही. किंवा ज्या ठिकाणी महामार्गाला रस्ते जोडणं शक्य आहे, म्हणजे आता राज्यमार्ग जे आहेत ते आणि आताचा जो राष्ट्रीय महामार्ग आहे नागपूर सोलापूर, नागपूर कोल्हापूर, त्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी रस्ते जोडून हा महामार्ग पूर्ण करता येणं शक्य आहे.
जी
तेवढ्यासाठी पुन्हा मोठी जमीन संपादनाची हे करण्याची आवश्यकता नाही आहे.
ठीक.
तर ही
मला पटकन राजू शेट्टी यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. शेट्टी साहेब, चर्चेच्या शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. पटकन आणि जमल्यास तीस सेकंदात कृपया खुलासा करा, शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार की अजिबात होऊ देणार नाही?
जोपर्यंत सरकार आपली भूमिका बदलत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात होऊन देणार नाही. त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दोन अधिसूचना निघाल्या सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस आणि चौदा जानेवारी दोन हजार बावीस, त्यामुळं एकूण समृद्धीच्या तुलनेमध्ये केवळ चाळीस टक्के मोबदला शेतकऱ्यांना दिला जातो. यामध्ये जवळपास सत्तावीस हजार हेक्टर जमीन ही शेतकऱ्यांची जाणार आहे, सुपीक जमीन जाणार आहे आणि ही जमीन वाचवलं आम्ही वाचवायचं आहे, कारण जमिनीच्या बदल्यात दुसरी जमीन घेता आली असती, जर दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे मोबदला द्यायला ते तयार झाले असते तर निश्चितच शेतकरी तयार झाले असते. सरकार जोपर्यंत ही भूमिका बदलत नाही तोपर्यंत शक्तीपीठ होणार नाही.
धन्यवाद. आपण आपलं उत्तर अत्यंत वेळेत पूर्ण केलं आणि त्याच निमित्तानं भूमिका सुद्धा अधोरेखित केली, त्याबद्दल आपण सर्व मान्यवर या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Lakshvedhi च्या या चर्चेत तुर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.